आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या कश्यपी धरणातून 2000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. कश्यपी धरणातून सोडलेले पाणी गंगापूर धरणात येणार. गंगापूर धरणातून होतो नाशिक शहराला पाणी पुरवठा. कश्यपी धरणातून सोडलेले पाणी नागरिकांच्या पिण्यासाठी आणि शेतीच्या आवर्तनासाठी होणार वापर. कश्यपी धरणातून पाणी सोडल्याने गंगापूर धरणाची पाणी पातळी वाढणार आहे. बाष्पीभवनमुळे गंगापूर धरणातून पाणीसाठा होत आहे झपाट्याने कमी. कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडल्याने नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.